देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न करणारे वकील राकेश किशोर तिवारी यांच्या विरोधात देशभर संताप व्यक्त केला जात आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नाही असं वक्तव्य करणारे अनिल मिश्रा यांच्या विरोधात सुद्धा आता अनेक संघटना तीव्र संताप व्यक्त करीत आहेत. Amravati शहरात सुद्धा 16 ऑक्टोबर रोजी दुपारी अमोल इंगळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी अनिल मिश्रासह राकेश तिवारी या दोघांच्या विरोधात जोरदार निदर्शने केली. जिल्हाधिकारी कार्यालय चौकात अनिल मिश्रा व राकेश किशोर तिवारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून जोरदार घोषणा देण्यात आल्या. जो कोणी अनिल मिश्रा याची जीभ कापेल त्याला 5 लाख बक्षीस देण्यात येईल व राकेश किशोर तिवारी याचे पाय तोडणाऱ्याला 5 लाख रोख बक्षीस देण्यात येईल असे आवाहन अमोल इंगळे यांनी केले आहे.
काय मागणी करता आपण या ठिकाणी पुतळा जाळलेला आहे?
आमच्या दोन मागण्या आहेत. त्या अनिल मिश्रानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी संविधान नाही लिहिलं म्हणून बोलले होते, त्यांची जो कोणी आंबेडकरी कार्यकर्ता आहे त्यांची जीभ कापून आणेल त्याला 5 लाख रुपयाचं इनाम अमोल इंगळेतर्फे देण्यात येईल. आमची दुसरी मागणी अशी होती, ज्या राकेश किशोरनी भारताचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावर जे बूट उचलण्याचा प्रयत्न केला त्याचा जो कोणी पाय कापून आणेल त्याला आम्ही 5 लाख रुपये इनाम देण्याची आमची ध्येय आहे. या दोघांवरही ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. जर असे झाले नाही, आज आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे तर फक्त एक टेलर आहे. आम्ही Amravati जिल्ह्यात एवढा काही पेटून उठू ज्याची सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी, प्रशासनाने नोंद घ्यावी, पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी.